2 मिनिटांपूर्वी 516 कोटी मंजूर झालेले आहेत. तर नोव्हेंबरचा हप्ता हा लाडक्या बहिणींना मिळणार. 2 मिनिटांपूर्वी मुख्यमंत्र्यांनी आदेश दिलेला आहे की 500 कोटीचा हा चेक बँकांना दिलेला आहे. तो कशासाठी? तर लाडक्या बहिणींसाठी. आता राज्यात 5 दिवसात निवडणूक होणार आहेत, तर त्यामुळेच मुख्यमंत्र्यांनी हा अर्जंट निर्णय घेतलेला आहे. बहीण खुश होणार, लाडकी बहीण खुश होणार, त्यासाठी 1500 रुपये त्यांच्या खात्यात जमा होणार आहेत. पत्रकारांशी बोलताना स्वतः मुख्यमंत्र्यांनी ही खुशखबर दिलेली आहे की लाडक्या बहिणींना पैसे मिळणार. नोव्हेंबरच्या हप्त्याचे वितरणाचे 3 याद्या सरकारने तयार केलेल्या आहेत. तर त्या कोणत्या? तर पहिल्या यादीत 12 जिल्हे आहेत, तर दुसऱ्या यादीत 12 जिल्हे आणि तिसऱ्या यादीमध्ये 12 जिल्हे आहेत. 3 दिवसात दररोज 12 जिल्ह्यांमध्ये हे वितरण होणार आहेत. तर ही माहिती अदिती तटकरे यांनी दिलेली आहे की नोव्हेंबरचा हप्ता सुरू होणार आहे. ऑक्टोबरच्या हप्त्याचे वितरण आज शेवटचा टप्पा संपणार आहे आणि लगेच थोड्याच वेळात नोव्हेंबरचा पहिला टप्पा सुरू होईल. आता पहिल्या टप्प्यात कोणते 12 जिल्हे असणार याची यादी सरकारच्या माध्यमातून प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आणि लाडक्या बहिणींसाठी हा आनंदाचा क्षण आहे, कारण की ज्या बहिणींना मागचे पैसे मिळालेले नाही त्यांना जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरचे, ऑक्टोबरचे पैसे राहिले होते, त्यांचे देखील पैसे आता सरकारने एकत्रित देण्याचा निर्णय घेतलेला आहे. आता राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी देखील नोव्हेंबरच्या हप्त्याचे वितरण करण्याविषयी माहिती दिलेली आहे.